हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज माझ्या मामाच्या मुलाच्या लग्नाला जायचं आहे आणि पप्पा सकाळी सकाळी सात वाजताच निघाले.
सकाळी सकाळी पप्पा काही थांबा ना, आज रविवार असल्यामुळं. बाकीच्यांना रविवारची सुट्टी असते, आमच्या पप्पाला रविवारी सुट्टी असते. सावकाश.
तर आज आहे लग्न आणि लग्नाच्या घाई चालू आहे आणि इकडे चालू आहे ब्लाऊज शिवायचं काम. एक वेळेला कुठं असतंय का असं काही?
ब्लाऊज शिवायचं म्हणजे
अगोदरच शिवून ठेवायचा. काय बाई,
चार दिवस झाले एक ब्लाऊज शिवू राहिली मी माझा स्वतःचा
पाहतं खरं आता घ्यायचा उरकून पटापट.
घेतला ब्लाऊज शिवायला घेतला, काहीतरी काम काढी त्या त्या दिवशीच झाला आता रात्री मध्ये
ब्लाऊज एकदम हिंकी पॅक. आता फक्त जोडायचं राहिलं ना,
झालंय सगळं ओके, फक्त फिटिंग करायची आता.
जोडायचं आहे फक्त. हा ना.
ही स्लीवची डिझाईन आहे.
तर इकडं चालू आहे गोदड्यात ठेवायचं काम, इकडे चालू आहे दादूचं काम. आंघोळ करायचं का नाही दादू? <laughs> यहाँ पे चल रहा है मेकअप.
हमारा दुसरी का
आणि इकडं बा अजून केस शिकवायचे बाकी.
तेच लावले बाई आता. गजरा लावायचा ना वरून, त्या वरून लावून का रबर लाव नाही अजून एखादं वरून.
आम्ही एक दे युपी
काय बसला इथं निवांत? अरे वा, लय खेळतोय इथं.
त्याची मम्मी आवडते ना.
हा, निवांत खेळत बसलाय ना. ओ चला आता जायचं आपल्याला, निघा. चालू आहे आता इकडे मेकअप. भार्गवचं नाव उरकलेलं आहे.
हा, आमच्या बरोबर भाकर राहिला अजून.
हम्म, हा ना.
आई मसले केलाय.
अनुष्का दीदीचं उरकलं थोडं, रिक्षावाला येईन.
रिक्षावाला येईल.
उरकलं पिल्लू? हो चला आता निघायचं आपल्याला, लग्नाला जायचं ना.
हे लय छान दिसते काय लिपस्टिक?
हो भारी दिसती, एक नंबर.
तर मी लग्नासाठी दुसरी साडी घालणार होते, पण तिच्यावरचा ब्लाऊजच कंप्लीट झाला नाही, त्यामुळे मग हीच घालून घेतली.
बसले आता,
मम्मी तुझा बल कुठे गेला?
ओ दाजी, खरंच चांगली दिसते.
भारी दिसते एकदम.
हे माहित ताई सांग. छान दिसते लगेच लक्षात येतं असं ते वाटा वाटा नाही.
समोरच्या
नाही नाही भारी दिसते. तू सांग. नाही ग, तुला परत ते साडी मॅचिंग झाली.
माने लय घाण दिसते ना, लय डार्क झाली ना.
तू इथं लय खास दिसू राहिली, हिची पण भारी.
नाही, अनुची लयच भारी
डार्कच दिसती भारी दिसती.
ती लाव ना मग तू.
अनुची कोणती लावली? मला दिली नाही.
तिला दोन मिक्स करून लावले.
नाही, तुला तीच बरोबर तुझ्या साडीवर. काय
ओ ओ ओ ओ चला
त्याच्यात बिस्किट काढून बाई काय बरं.
चला चला चला, उरका उरका उरका.
ए आणू दे ना. त्याच्यात टाक आणि एक एक आण.
चला आता उरकले, निघाले आता सगळे मेकअप करून.
दाजी राहते ना
आपली बॅग आहे ना, आपल्या मेकअपची ती नाही.
हम्म ते काय तिकडे पलीकडे बघ, तू ठेवली ना तिथं.
काय लागतंय?
ही कधी
बाई भेटले का?
ते काय तिथं पुढं ठेवली तू तुझ्या पुढं. चला आता सर्वांचं आवरलेलं आहे, बसले तर आता नटून थटून. पण रिक्षावाल्याचा आता लेट झालाय, ट्रॉफिकमध्ये अडकले, ट्रॉफिकमध्ये अडकले आहे.
त्याला बोला ना, फोन करा ना. मग चला आता आपलं आपलं एक एक सोडून या वाटलं.
हा ना, मग तो म्हणला पाच मिनिटात येतो. सगळ्यांचा मेकअप झालाय छानपैकी.
तिकडं लग्न लागून जाईल नाही तर.
हा ना.
तर माझ्या मामाच्या मुलाचं लग्न होतं आणि आता लग्न वगैरे लागलं आहे आणि आता चालू आहे फोटो वगैरे काढायचं काम. भरपूर गर्दी होती लग्नाला पाहुण्या रावळ्यांची.
तर मावशी मावस बहिणी सगळ्या आलेल्या आहेत लग्नाला. सगळ्यांच्या गाठी बिठी घेतोय आम्ही आता आणि इथं बसलोय. तर यश आणि तनू जाणार आहे घरी जेवण करून, मी थांबणार आहे थोड्या वेळ. अनुष्का पण म्हटली की मी पण थांबणार आहे भार्गवला घेण्यासाठी, थो भार्गवला सांभाळू लागते ती थोडं.
चला अनुष, मी तुला घेऊन
जाता ना भाऊ तिथे.
पण त्याला ते माझ्याकडे
तर आता लग्न वगैरे लागलंय आणि आम्ही इथं सगळ्या बहिणी बहिणी फोटो काढतोय. या माझ्या मावस बहिणी आहे आणि सा प्रियांका आणि अश्विनी काय आली नाही लग्नाला. अश्विनीचं छोटं बाळ होतं त्यामुळे ती आली नाही. प्रियांका पुण्याला आहे म्हणून ती काय आली नाही. आणि माझ्या सावत्र मामाच्या मुलाचं लग्न होतं, तर लग्न वगैरे लागलंय, जेवण करायचंय आणि आता आम्ही थोड्या वेळ थांबणार इथंच. झाला का नाही तुमचा फोटोशूट? फोटोशूट झाला का नाही? किती फॅमिली वाढली का आपली? फॅमिली किती वाढली म्हणलं आपली? किती सगळ्यांचे दोन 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 धरून.
बाई का व्हिडिओ काढते का? मी मोठं बोलते मध्ये राहिले.
<laughs> तुला काय नाही का? हम्म?
पहिले खरं त्या बाई आपण सगळे उभं राहायचो, हे चारच राहायचे, आता चारच आठ आठ दोन दोन तुझे आठ झाले.
आता चार चाराचे आठ नाही, दोन दोन. हा म्हणजे चार जणी, चार कशाचे सहा जणींचे दोन दोन झाले, बारा मुलं झाले सगळ्यांचे बहिणींचे. मामाचे मम्मीचे भाऊ आहेत हे सगळे आणि काका आहे. हा नाही येणार तो.
मम्मीची सेल्फी चालू झाली. ए आपले फोटो.
तर आता इथे आम्ही जेवण करायला बसलेलो आहे आणि आम्हाला आजीची आठवण आली सगळ्यांना. आजी आली नव्हती लग्नामध्ये, कारण आजी थोडीशी आजारी होती, तिचे हातपाय दुखत होते आणि वयानुसार हे प्रॉब्लेम चालूच राहतात, त्यामुळे मग आजी काही लग्नाला आली नाही.
फॅमिली मेंबर हे इकडं फोटोशूट चालू आहे.
आणि हे सगळे माझ्या मामाचे मुलं आहेत आणि हा जो उभा आहे ना त्याला बोलता येत नाही, त्यामुळे आम्हाला त्याला खुणून बोलावं लागतं.
काय
आता इथे रुखवत घेऊन चाललेले आहेत आणि आमच्याकडे रुखवत या पद्धतीने घेऊन जातात, डान्स वगैरे करतात. तर सगळेजण डान्स करत होते आणि रुखवत हा नवरीकडूनच असतो.
ए नाचा ना. या पाट्या घेऊन नाचा, त्याच्या नुसत्याच उडूक उडूक उड्या आणि ते पाट्यावाल्या लांबच राहिल्या, पाट्यावाल्या बाजूलाच राहिले.
तर आता इथे वरमायांसाठी पायगाड्या अंथरलेल्या आहेत आणि इथं आता यावरून चालत येऊन त्यांचा मेकअप करतात, हळदी कुंकू वगैरे लावतात. आणि ह्या ज्या चॉकलेटी साडी घातलेल्या आणि रेड कलरची साडी घातलेल्या आहेत ना, त्या माझ्या मामी आहेत. आणि आता यांची झाल घेतली जाणार आहे. ते वरमायांची झाल घेतात खुर्चीवर बसून वगैरे, त्यांचे पाय धुतात आणि हळदी कुंकू लावतात.
मामी मेकअप लय भारी होईन आता. तुमचा मेकअप पाहायचा बी युट्यूबला टाकायचा आहे आता. थोडे लांब उभी राह ना. माझ्या याच्यातच कमी नाही ना.
आता पाच. अगं आधीच बुट्टा बुट्टा दिसत आहे. गाणं चालू आहे. काय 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 नाही किती येईन हे.
पाय धुवायचं म्हणलं का लय गार व्हायचं. पाय धुवायचं बाजूला व्हायचं, ह्या बायांना म्हणायचं चला पाय धुवून. त्या बाया मग आता तुम्ही जा.
पाय धुवायचं काम चालू.
निवांत पडा, मी काहीच म्हणत नाही. अजून या चला.
मेकअप चालू आहे. अरे मेकअप नाही केला आज, मेकअप नाही आहे का? पावडर बिवडर यांनी हळद कुंकू आणेल जाऊन गाणे नाही म्हणते काहीच नाही. मामी मामी मेकअप चांगला करा.
झालं यांच्याकडे एवढंच असतं का आपल्याकडे?
आपल्याकडे वेगळं राहत. जाल घ्या ते आपल्याकडं ना.
डोक्यावर लक्ष्मी.
काय माहिती, जाऊ दे आहे ते पाच.
तर ह्या मामींच्या मुलाचं लग्न होतं आज आणि इथे चालू आहे आता झाल भरायचं काम. पण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे. यांच्याकडे एवढीच पद्धत आहे वाटतं ह्या नवरीकडच्यांकडे. फक्त हळदी कुंकू लावतात. आमच्याकडे पावडर तेल सगळं म्हणजे मेकअपच करतात डायरेक्ट. तर आता इथे मानपानासाठी वरमाया बसवलेल्या आहेत आणि पन्नास वरमाया आहेत वाटतं. तर तिकडे मानपानाची तयारी चालू आहे आणि इकडं आमच्याकडे मानपानासाठी साडी आणि भांडे.
किती शेहेचाळीस झालत्या ना? शेहेचाळीस झालत्या ना या? शेहेचाळीस. हा मग ज्याचे लुगडे त्याला लुगड्या, ज्याच्या साड्या त्याला साड्या. पन्नास राहत्या आणि भांडे नवरीकडचे राहत्या.
नवरदेव तुम्हाला लग्नाला आले.
हे देखो नवरदेव, आमरा नवरदेव देव.
पन्नास वर मग एवढ्या सुद्धा पन्नास
कोण म्हणलं?
मोज ना तू मोज.
केला जाते. चौदाचा बसलेले आहे. साडेचार हॉल खाली करायचा आहे. पाहुण्यांनी कार्यक्रम त्वरित पूर्ण करावे विनंती.
हे मेरी माँ काय देऊ राहील किती दहा एक हजार.
एक हजार देते. हम्म. नवरदेव पैसे गोळा करायला हे मान पान. ए, अगं निघाले पण चला ना घरी, घरी चला ना, किती मजा येईल. चला आजच्या दिवस. हा कधी नंतर पण
मावशीच्या मावशीच्या घर भरलेलं.
आपण इथं संगमनेरला पण या ना, आज किती मजा आली आज.
पण आता काय करते,
चा- थांब.
शाळा आणि
हा ना, शाळेमुळे टाइम भेटत नाही. अनुष, तू शाळेत जाणार की उद्या?
अनुष उद्या जाणार, बाय बाय.
बाय बाय कर, बाय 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 बाय.
तुझे मित्र बघते बरं का माझ्या.
हा, अनुषला दाखव. अनुष म्हणा माझ्या मावशी चॅनल आहे ना. तू उद्या येणार का जाणार आहे तिकडं?
त्याला उद्या नेऊन घालायचं.
नेऊन घालायचंय का? चला आता लग्न झालं, सगळं झालं, आम्ही निघालोय सगळे. Bye bye. तर आता आम्ही निघालोय, मामाचा मुलगा आम्हाला सोडवायला चालला आहे आणि मामाने बोलवलं होतं तिकडं घरी, पण आता अनुष्काची शाळा आहे सकाळची, त्यामुळे मग आम्ही काही जाणार नाही. हिला म्हटलं होतं जाय, पण म्हटलं होतं तू पण जा, तू जायचं जाय, पण ती म्हणली मला संभाजीनगरला जायचंय, त्यामुळं ती पण गेली नाही आणि तिच्यामुळं मम्मी पण गेली नाही.
जायला काय नाही, ते बारगावला करमायचं नाही ते,
आणि बारगावला करमणार पण नाही, जायचं यायचं पण त्यांचं.
कारण सगळं असल्या ना ताई अनुषांते मग तो करमून घेईन.
हा एकटीला.
पण मम्मींनी मी जायचं म्हणतं मग ते कोणाकडं करमून नाही घ्यायचं, म्हणून चिटकून राहील.
हा करमत नाही त्याला जास्त बाहेर.
भार्गव भार्गव.
चाल आता घरी जाऊनच भेटू.